आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील सोन्याळ येथे सालाबादप्रमाणे श्री विजय विठ्ठल देवाची यात्रा दिनांक अठ्ठावीस मार्च ते एक एप्रिलपर्यंत भरणार आहे. तसेच गुरुवर्य अंबादास बाबा महाराज यांच्या आशीर्वादाने अखंड हरिणाम सप्ताह व सामुदायिक ग्रंथ पारायण सोहळा आयोजित केला आहे. या दरम्यान दररोज कीर्तन, जागर, भजन सोहळा आयोजित केला आहे. दिनांक एकतीस मार्च दोन एकतीस मार्च रोजी रात्री दहा वाजता कन्नड नाटक श्री सिद्धारूढ नाट्य संघ सिंदूर व एकतीस मार्च रोजी पाडव्या दिवशी देवाची पालखी सवाद्य मिरवणूक करीत डोंगरावर प्रयाण होत आहे व दुपारी चार वाजता जंगी कुस्तीचे आयोजन केले आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता दहीहंडी कार्यक्रम आयोजित केला आहे. या सोहळ्याचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घ्यावा असे नम्र निवेदन श्री विजय विठ्ठल यात्रा कमिटी, सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन, सर्व सदस्य, सर्व सेवा सोसायटी व ग्रामस्थ सोन्याळ व लकडेवाडी यांनी केले आहे.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.